आदरणीय व्यासपीठ, करपे साहेब, मॅडम, बडदरे सर, कदम सर, सर्वांना अभिवादन. बाळांनो, मी सुद्धा प्राथमिक शिक्षकच आहे. बडदरे सरांच्या शाळेवर ते जिथून रिटायर झाले तिथं मी आता कृष्णानगरला प्राथमिक शिक्षक आहे. तर खूप हा मॅडमचा उपक्रम खूप स्तुत्य आहे. तुम्ही मुलींनी त्याला प्रतिसाद द्यायचा. आपल्या आईसारख्याच त्या आहेत, सांगतील ते सगळं ऐकायचं. तुमच्या भावी आयुष्यासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आणि खूप खूप मोठं व्हा. कुठलीही तुम्हाला गरज लागली, काय लागली, सांगत चला. आमच्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला मदत करू, पण अर्धवट शिक्षण सोडू नका. आपल्या पायावर स्वतः उभा राहिल्याशिवाय भविष्याचा, इतर गोष्टीचा काहीही विचार करू नका. तुम्हाला पुन्हा एकदा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
सावित्रीबाई फुले वसतिगृहाच्या संचालिका सो मॅडम, श्री सुधाकर करपे साहेब, करपे ट्रस्टचे अध्यक्ष की श्री बडदरे सर आणि श्री सावंत सर आणि उपस्थित असलेल्या आपण सर्व मुलींनो, आज या ठिकाणी मला वाटतं वर्षापूर्वी आम्ही आलेलो होतो आणि त्यावेळा तिथला कार्यक्रम बघून आम्ही फार उत्स्फूर्त झालो. करपे सरांनाही या शाळेबद्दल अतिशय आस्था, या वसतिगृहाबद्दल अतिशय आस्था निर्माण झाली आणि त्या माध्यमातून विठाबाई करपे ट्रस्टच्या वतीनं त्यांनी विविध उपक्रम या शाळेसाठी ठरवण्याचं, या वसतिगृहासाठी ठरवण्याचं त्यांनी इच्छिले आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं अतिशय शिस्तप्रिय मॅडम आणि त्यांचे मिस्टर यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून हे सावित्रीबाई फुले वसतिगृह हे माध्यमापर्यंत पोहोचण्याचं काम बडदरे सरांनी केलं. आणि मगाशी मॅडमनी ज्या पद्धतीने सांगितलं की जिल्ह्यामध्ये प्रसिद्धी यूट्यूबच्या माध्यमातून असू दे, वर्तमानपत्राच्या माध्यमातून असू दे, हे करण्याचं काम बडदरे सरांनी केलं आणि आपल्या वसतिगृहामध्ये जास्तीत जास्त मुली, जास्तीत जास्त मुलींनी याचा फायदा घ्यावा आणि शिक्षण घ्यावं हे मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.